विचारा ना.
दानवे साहेब, नागपूरमध्ये जो काही कालचा प्रकार घडलेला आहे त्याबद्दल विरोधक म्हणून, विरोधी पक्षनेते म्हणून आपली काय भूमिका?
कालचा नागपूर.
विरोधक हा शब्द आवश्यक नाही, या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये घटना घडलेल्या आहे, पोलीस यंत्रणा, कारण ज्या राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे, त्यांच्याकडेच गृह मंत्रालयाचा कारभार आहे, इथं येऊन लोक जाळपोळ करतात, दंगे करतात, एकमेकावर दगड फेकतात. गुप्तचर यंत्रणा झोपलेली आहे का? जर नागपूरसारख्या गृहमंत्र्याच्या शहरात गुप्तचर यंत्रणा झोपलेली असेल, राजरोस एकमेकावर दगडफेक केला, तर पोलीस झोपलेली होती का? याचाच अर्थ प्रशासनावर गृहमंत्रालयाचा कोणताही अंकुश राहिलेला नाही. आणि हे सगळं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टी, त्यांच्या अंगीकृत संघटना जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत, असं तरी ओव्हरऑल मागच्या महिना दोन महिन्याच्या घटनेवरून दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून केला जातो, मग एकीकडे छत्रपती शिवरायांचा अवमान असेल, एकीकडं औरंगजेबाचं नाव घेऊन बोलणारे अबू आझमीवर कोणती कारवाई न करण्याचा प्रकार असेल, आणि मला वाटतं या सगळ्या प्रकारातून हा प्रकार घडावा असा उद्देश मला तरी वाटतं सत्ताधारी पक्षाचा होता आहे आणि म्हणून ही घटना घडलेली दिसते.
पण मग त्यातून साध्य काय होणार जर त्यांचा हा उद्देश आहे?
साध्य त्यांना एक तर सगळ्यात महत्त्वाचं साध्य काही करायचं नाही त्यांना, या समाजात फूट पाडायची, हिंदू मुस्लिम करायचं, जातीयवाद निर्माण करायचा, हेच यांचं साध्य आहे. याच्यावरती यांचं साध्य कोणतंही नाही. यांना समाजामध्ये फूट पाडायचं, हिंदू मुसलमानामध्ये भेद करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढंच उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीचं आहे.
कालच्या प्रकरणामध्ये जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं त्याच्यामध्ये आतापर्यंत 47 जणांना पकडण्यात आल्याची माहिती मिळती आहे, परंतु त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर तिथल्या स्थानिक लोकांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्या नुकसानाबद्दल अजून शासनाच्या वतीनं काही सांगण्यात आलेलं नाहीये आणि पोलिसांना जेव्हा लोक फोन करत होते त्यांची घरं जळत असताना, तेव्हा पोलिसांनी फोन उचलले नाही असा सुद्धा स्थानिकांचा आरोप.
मी सांगतो काय, राज्याचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे, झोपा काढतंय, गुप्तचर यंत्रणा झोपलेलं आहे. ज्या पद्धतीनं नुकसान झालं, नुकसान भरपाई तर दिली पाहिजे. ज्या पद्धतीनं दंगा झाला याच्यातल्या नुसतं कोम्बिंग ऑपरेशन करून चालणार नाही, निरपराधांना याच्यात आतमध्ये नाही टाकता येणार, परंतु जे अपराधी याला एकालाही सोडता येणार नाही. ही भूमिका मला असं वाटतं सरकारने घेण्याची आवश्यकता आहे. पण सरकार अतिशय बहुमत जरी असलं तरी कमकुवत सरकार आहे. कोणती कारवाई ॲग्रेसिव्हली करण्यात हे सरकार कमी पडतंय आणि विशेष म्हणजे यांचेच बगलबच्चे सगळ्यात महत्त्वाचं जातीयवाद निर्माण करून समाजातलं वातावरण खराब करतात.
दानवे सर, आपसे और
मंत्री नितेश राणे सातत्याने सर, मंत्री नितेश राणे सातत्याने दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी प्रक्षोभक वक्तव्य करत होते. सरकारकडून कुठे त्यांना रोखलं गेलं नाही. या सगळ्याचा परिपाक आहे का? हे सुरुवात आहे.
हे पहा, मंत्री एकटे नितेश राणे नाही तर सगळेच मंत्री, सगळेच आमदार भारतीय जनता पार्टीचे.
त्यांच्या ज्या संघटना आहे अंगीकृत, मग बजरंग दलसारख्या संघटना असतील, विश्व हिंदू परिषदेसारख्या संघटना असतील, या ज्या पद्धतीनं वक्तव्य विघातक करतायत, मला असं वाटतं यांना समाजात फूटच पाडायची आहे, यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे आणि या सगळ्या पोळ्याच्या माध्यमातून मला असं वाटतं राजकारण करण्याचं काम हे सरकार करतंय आणि भारतीय जनता पार्टी करतंय.
दानवे सर, आपसे भी और सर आपसे भी मेरा एक ही सवाल रहेगा, एक एक बार करके मैं चाहूंगा आप जवाब दें दोनों। इस हिंसा के पीछे की प्रायोजित योजना आपको लगता क्या है? जो हाल में बयान आए हैं जिस तरीके भी, खासतौर पर नितेश राणे और तमाम जो लीडर्स का हुआ है और NCP का बिल्कुल लेकर, एक एक करके मैं आप दोनों से जवाब चाहूँ।
मुझे लगता है भारतीय जनता पार्टी को दंगा चाहिए था, दंगा होए इस प्रकार का वातावरण उन्होंने निर्माण किया है। वो दंगे को रोकने की कोई कोशिश उन्होंने नहीं की, होना भी चाहिए और रोकना भी नहीं चाहिए, दोनों बातें भारतीय जनता पार्टी ने की और उसको सरकार ने पूरा सपोर्ट किया, ऐसा पूरा लग रहा है।